भाजप आमदार योगेश टिळेकर यांचे मामा सतीश वाघ यांच्या हत्या प्रकरणात मोठा ट्विस्ट आलाय. सतीश वाघ खून प्रकरणात महत्त्वाची माहिती समोर आली आहे. सतीश वाघ यांच्याकडे पूर्वी भाडेकरू म्हणून राहणाऱ्या व्यक्तीच किरकोळ वादामुळे त्यांच्या खुनाचा मुख्य सूत्रधार असल्याचं समोर आलंय. मुख्य आरोपीनंच पूर्ववैमनस्यातून सतीश वाघ यांचा खून केल्याची कबुली आरोपीनं दिली आहे. समोर आलेल्या नव्या माहितीनुसार सतीश वाघ यांचा खून पूर्व वैमनस्यातून झाला आहे. वाघ यांचा खून करण्यासाठी पाच लाखांची सुपारी देण्यात आली होती. चार ते पाच महिन्यांपासून वाघ यांच्या खुनाचे आरोपी प्लॅनिंग करत होते. वाघ यांच्याकडे काही वर्षांपूर्वी अक्षय जावळकर नावाचा भाडेकरू राहिला होता. हाच मुख्य सूत्रधार असल्याचं समोर येत आहे. त्याला पोलिसांनी अटक केली आहे. याआधी Pune पोलिसांनी पवन शर्मा आणि नवनाथ अर्जुन गुरसाळे यांना अटक केली आहे. पूर्वी भाडेकरू म्हणून राहणारा अक्षय जावळकर आणि सतीश वाघ यांच्यात भांडण होते. त्या भांडणातून दोघांमध्ये वितुष्ट आले होते. या कारणावरून अक्षय जावळकर यानं मागील चार ते पाच महिन्यांपूर्वी वाघ यांना ठार मारण्याची सुपारी पवन शर्मा याला दिलेली होती. मागील चार ते पाच दिवसांपूर्वी पवन शर्मा यानं त्याचे साथीदार नवनाथ गुरसाळे, विकास शिंदे आणि इतरांनी कट रचला. तसेच अक्षय जावळकर यांच्याकडून रक्कम देखील स्वीकारली. वाघ मॉर्निंग वॉकला गेले असताना ठरल्याप्रमाणे आरोपींनी आधी त्यांचं अपहरण केलं आणि त्यानंतर त्यांचा खून केला. वैयक्तिक कारण असलं तरी नेमकं
हो, बरोबर आहे. या घटनामध्ये एकूण चार आरोपीला अटक करण्यात आलेली आहे. गाडीमध्ये जे मर्डरचे घटनाला अंजाम दिले तसे चार आरोपीपैकी तीन आरोपी सध्या पोलिसांच्या ताब्यात आहे. यामध्ये तपासामध्ये एका व्यक्ती, शेजारी राहणारे व्यक्ती यांचे वे वैयक्तिक वादाचे कारणाने त्यांनी सुपारी दिल्याची बाबी समोर आलेली आहे. त्यांना पण अटक करण्यात आलेली आहे. या गुन्ह्यामध्ये एकशे वीस बी क्रिमिनल कॉन्स्पिरसीचे कलम वाढवण्यात आलेली आहे. सदर गुन्ह्याचे तपास अत्यंत युद्ध पातळीवर क्राईम ब्रांच आणि स्थानिक पोलीस, झोनल पोलीस यांनी केलेली आहे आणि सुरुवातीला घटना घडल्यापासून वेगवेगळे पथक या केसमध्ये काम करत होते. अंदाजन प्रथमच दिवशी साडेचारशे लोकेशन्सचे अंदाजन सी सी टी व्ही फुटेजेसची तपासणी करून हे गाडी जे वापरण्यात आला होता ते गाडी शोधण्यात आला आणि त्याच्या अनुषंगाने हे आरोपीला काल पोलिसांनी ताब्यात घेतलेली आहे. तपास क्राईम ब्रांचकडे हस्तांतरित करण्यात आलेली आहे. ठोस पुरावा पोलीस गोळा करत आहे आणि यामध्ये जे सुपारी ज्या व्यक्तींनी पाच लाखाची दिली होती त्यांच्याबद्दल पण तपास सुरू आहे आणि आरोपीला सजा होईल या दृष्टिकोनातून पोलीस दल अत्यंत मेहनतीने काम करत आहे.
वैयक्तिक कारणातूनच हत्या केल्याची कबुली आरोपींनी पोलिसांना दिली आहे. या प्रकरणी आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे. ज्या व्यक्तीनं सतीश वाघ यांच्या खुनाची सुपारी दिली त्याला देखील Pune पोलिसांनी अटक केली आहे. या संपूर्ण घटनेच्या बाबत सखोल तपास सुरू असून दोषींवर कठोर कारवाई केली जाईल असे आश्वासन पोलीस आयुक्तांनी दिलंय. ज्या गाडीत वाघ यांचं अपहरण केलं होतं त्या गाडीत आणखी दोन जण होते. आरोपींनी वाघ यांच्या गाडीतच खून केलाय.
बरोबर आहे, मी सांगितले या केसमध्ये एकशे वीस बी क्रिमिनल कॉन्स्पिरसी लावण्यात आलेली आहे. ज्यांनी सुपारी दिली होती त्यांना ते सध्या ताब्यात आहे. अटकची प्रक्रिया सुरू आहे. त्यांनी पाच लाखामध्ये सुपारी दिली होती अशी बाबी समोर येत आहे. पुढची आता तपास अत्यंत प्राथमिक स्टेजवर आहे. पुढचे तपासमध्ये जे जे बाबी समोर येईल आपल्याला कळवण्यात येईल.
काळ्या मातीतील शेतकरी ते हॉटेल व्यावसायिक असा प्रवास असलेले सतीश वाघ अतिशय संयमी व्यक्तिमत्व होतं. त्यांनी व्यवसायात चांगलाच जम बसवला होता. भाडेकरूनं वाद डोक्यात ठेवून सुपारी दिली आणि वाघ यांचा घात झाला. आधी अपहरण नंतर खून झाल्यानं हडपसर परिसरात खळबळ निर्माण झाली आहे. पोलिसांनी शिताफीनं तपास करत खुनाचे सूत्रधार शोधून ताब्यात घेतले. पोलीस तपास चांगल्या पद्धतीनं करत आहेत. पुणेकरांनी Pune पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उभा करू नये असं आवाहन पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी केलं आहे.
जनताला अपील, विश्वास देऊ इच्छितो की Pune शहर पोलीस दल अत्यंत कार्यक्षमतेने आणि अत्यंत मेहनतीने शहरात कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी आणि गुन्हेगारीवर पूर्णपणे नियंत्रण ठेवण्यासाठी सुसज्ज आहे, तयार आहे. ही गुन्हा जरी अत्यंत गंभीर होती आणि अत्यंत संवेदनशीलताने पोलीस हे प्रकरण इमिजिएटली हाताळलेली आहे. ही गुन्हा आपल्याला लक्षात ठेवावा लागेल की हे प्रिव्हेंटेबल नव्हता. हे आज आपसी कारणाने वैयक्तिक वादामुळे हे देण्यात आलेली सुपारी आहे. या घटनाच्या अनुषंगाने Pune शहर पोलीस दलांवर प्रश्नचिन्ह निर्माण करणारे लोक काही वैयक्तिक हितासाठी वैयक्तिक कारणाने जरी करत असतील, पुणेकर जनताला आम्ही विश्वास देऊ इच्छितो Pune शहर पोलीस दल आपल्यासोबत शहराला आणखी शांतप्रिय, शिस्तप्रिय करण्यासाठी पूर्णपणे सुसज्ज आहे आणि तयार आहे. आपण जनतानी पोलिसांवर पूर्णपणे विश्वास ठेवावी असे आपल्याला आम आमची आव्हान आहे.
सर.